अधिवेशन लोकांना प्रश्नाला लोकांच्या वाचा फोडण्यासाठी असतं, न्याय देण्यासाठी असतं आणि त्याचबरोबर लोकांचे विविध प्रश्न सोडवणूक करून घेण्यासाठी आपलं अधिवेशन असतं. परंतु विरोधी पक्ष सातत्याने या ठिकाणी आपण पाहिलं आहे की चहापानाचं ते जाऊ द्या, परंतु सभागृहामध्ये जेव्हा चर्चा असते त्यावेळेस सभागृहातल्या चर्चेमध्ये भाग न घेता फक्त राजकारण करण्यामध्ये ते वेळ घालवतात. आता मराठी भाषेच्या बाबतीमध्ये तर त्यांनी जे काही जो स्टँड घेतलाय त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर त्याच्यावर सांगितलंय. त्याच्यात मी एवढंच म्हणेन की त्यांनीच तो अहवाल स्वीकारला माननीय डॉक्टर माशेलकरांचा, त्याच्यामधल्या सगळ्या कमिटी मेंबर जे सदस्य होते त्यांची नावं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली आपल्याकडे. त्यातले कोण कोण, म्हणजे मी कोणावर असं टीका करू इच्छित नाही, पण काही नावं जी घेतली त्या नावांच्या बद्दल आपल्यालाही माहिती आहे आणि म्हणून तो अहवाल स्वीकारला, त्याचं त्याला मान्यताही दिली कॅबिनेटमध्ये. आणि म्हणजे एक प्रकारे जेव्हा सत्तेमध्ये आपण असतो तेव्हा एक विचार असतो, सत्तेच्या बाहेर असतो तेव्हा दुसरी भूमिका असते. दुटप्पी भूमिका घेण्याचं काम म्हणजे एक प्रकारे चोराच्या उलट्या बोंबा कशा असतात हे या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या कृतीतून या ठिकाणी दिसून आलेलं आहे.